आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
2 मिनिटापूर्वीच आली सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विमा भरलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आता सरकारने दिलेली आहे. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याचा निर्णय आताच 2 मिनिटापूर्वी शेतकरी बांधवांवर जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटपाला आता सुरुवात सुरू झाली आहे. ही रक्कम हेक्टरी 40,000 रुपये असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही बातमी आताच तुम्ही पाहिल्याप्रमाणे न्यूज चॅनलला व वृत्तपत्रांच्या माध्यमातून देखील समोर आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आज समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी आता नाचू लागलेले आहे, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी काहीच तासामध्ये निधी रक्कम जमा होत आहे, अशी माहिती वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून न्यूज चॅनलवर देखील आली आहे. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आज येईल, उद्या येईल, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता. तुम्ही स्वतः पाहू शकता, आत्ताच न्यूज चॅनलला बातमी आलेली आहे. 2022 ते 2024 बघा, या 2-3 वर्षामध्ये आणि मे महिन्यामधील 2025 या 3 वर्षांच्या पीक विम्याची यादी आज सरकारने अधिकृतपणे अशी जाहीर केली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव आता लगेच अगदी एका मिनिटामध्ये तपासून घ्यायचं आहे. पीक विम्याचे वाटप कारण आता सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्याला फक्त एका जिल्ह्याला 153 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता टाकण्यात आलेला आहे. फक्त काहीच तासांमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा निधी आता जमा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही आता नक्की तपासून घ्या. हे पैसे आता प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहेत का? शेतकरी बांधवांनो, मागील 3 वर्षांचा 2022 ते 2024 पीक विमा एकत्रितपणे आता दिला जात आहे, अशी मोठी माहिती सरकारने दिली आहे. अशी महत्त्वाची बातमी सरकारने आता सांगितली आहे. बघा, या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, मकाला 36,000 रुपये एकरी, तर त्याचसोबत कापसाला 60,000 रुपये हेक्टरी अशी मदत, तुरीला 47,000 रुपये हेक्टरी मदत दिली जाते. तसेच उडीद नावाच्या पिकाला 25,000 रुपये हेक्टर, तर मुगाला 28,000 रुपये हेक्टर आणि सोयाबीनला 55,000 रुपये हेक्टर अशी मदत मिळत आहे. त्याचसोबत भुईमुगाला 45,000 रुपये हेक्टर, बाजरीला 32 व ज्वारीला 33 आणि भाताला 50,000 रुपये हेक्टर अशी मदत सरकारने आता जाहीर केली आहे. अगदी काहीच तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जमा करण्यात येत आहे अशी माहिती सरकारने दिली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला हा पीक विमा जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा 2022 ते 2024 आणि 2025 मधील सर्व पिकांसाठी एकत्रित आता जमा होत आहे. 2022 पासून 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी आता तुम्हाला न्यूज चॅनलवर पाहायला मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, काल पहिला टप्पा जमा झाला आहे हे सर्व शेतकऱ्याला माहीत आहे. बघा, आज दुपारपासूनच दुसऱ्या टप्प्याचे वाटप आता सुरू झाले आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट बँकमध्ये आहे त्यांना कालच्या ठिकाणी पैसे मिळाले आहे. बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 100% निधी रक्कम जमा होत आहे अशी बातमी त्यांनी आता स्पष्टपणे सांगितली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमचे नाव यादीमध्ये आहे का नाही हे एकदा नक्की तपासून घ्या. 2022 ते 2025 या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले होते आणि त्यांनी पीक विमा भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ही अपडेट फक्त आणि फक्त 5 मिनिटांपूर्वीच सरकारकडून मिळालेली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा होती आम्हाला निधी किती मिळणार, परंतु आता असे काही घडणार नाही. बघा, पंचनामे झाल्यामुळे शेतकऱ्याला भरपूर निधी आता सरकारने देण्याचं ठरवले. बघा, आता या ठिकाणी 30,000 ते 35,000 रुपये शेतकऱ्याला आता मिळत आहे. कृषी विभागाने आता या ठिकाणी सांगितले आहे, केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विमा भेटलेला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्षांचा पीक विमा एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेण्याचं ठरविलेलं होतं. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, आता काहीच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे अशी माहिती सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. तर बघा, गेल्या 2 दिवसामध्ये 15 ते 16 जिल्ह्यामध्ये बघा पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झालेले आहे आणि शेतकरी बांधवांनो बघा, आज दुसरा टप्पा म्हणजे की उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये विमा वाटप करण्यात येत आहे. दिवाळीच्या तोंडाला आता शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट मिळत आहे. जर तुम्हाला अजून पीक विमा भेटला नसेल तर आता बिलकुल काळजी करू नका, कारण DBT direct benefit ट्रान्सफरच्या द्वारे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. थोडासा उशीर लागू शकता, त्याच्यामुळे तुम्ही 4 घंटे नक्कीच वाट बघा.
कृषी विभागाने बँक खात्यामध्ये आता पैसे जमा करण्याचे आदेश या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिलेले आहे. बघा, आज सकाळीच काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात सुरू झाली असून बघा, आज दुपारपासून 1 वाजल्यापासून या प्रक्रियेला वेग आलेला आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, फक्त अगदी काहीच तास आता वाट बघा, तुमच्या खात्यामध्ये देखील निधी रक्कम जमा होत आहे. आज 16 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार असल्याची माहिती कृषी मंत्री साहेबांनी आता सांगितली आहे. या 16 जिल्ह्यांची यादी बँकांना आता दिली गेली आहे. पण एक गोष्ट सर्वात महत्त्वाची लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाची कामे पूर्ण केली असतील त्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातलेल्या आहे आता हे आम्ही तुम्हाला अगदी एका मिनिटामध्ये सांगणार आहोत. त्याचसोबत आपण त्याच एका मिनिटामध्ये लगेच 75% अग्रिम पीक विम्याची यादी आज आपण पाहून घेऊया. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला आज नक्कीच पीक विमा मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, आतापर्यंतच्या मागील 10 वर्षाच्या इतिहासामध्ये एवढा मोठा पीक विमा कधीच शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. आता 3 ते 4 वर्षांचा पीक विमा एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला असून आता दुसरा टप्पा आता काहीच तासांमध्ये आज या 16 जिल्ह्यामध्ये जमा होत आहे. 16 जिल्ह्यांची यादी सरकारने आता दिलेली आहे. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांनी काल रात्री एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली हे सर्वांना माहीत आहे, ज्यात सरसकट पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या बैठकीमध्ये अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सर्व या ठिकाणी बैठकीमध्ये उपस्थित होते. बघा, ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा पीक विमा मिळाला नाही त्यांना आता सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, त्यांनी 2 महत्त्वाची कागदपत्रे जमा करून घ्यायची आहे. ते जमा केल्याच्या नंतर 100% पीक विमा शेतकऱ्याला मिळणार आहे. राज्य सरकारने यासाठी 3178 कोटी रुपये आता मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टीची काळजी नक्कीच घ्या. तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले आहे का? तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का? तुमचा मोबाईल नंबर बँकेला जोडलेला आहे का? जर ह्या अटी पूर्ण असतील तर तुम्हाला देखील आता पीक विमा जमा झाल्याचा मेसेज नक्कीच येणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही ही कामे पूर्ण केली नसतील तर पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, परंतु तुम्हाला मेसेज पण येणार नाही. कदाचित असं देखील घडू शकतं की पीक विमा जमा होण्यास काही अडचण येऊ शकतात, त्यामुळे हे काम नक्की करून घ्या.
हे कामे केल्यावर तुम्हाला पीक विमा निश्चितच मिळणार आहे. आज दुसरा टप्पा शेतकरी बांधवांनो सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्याची यादी सरकारने आज स्पष्टपणे सांगितलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला नक्कीच पीक विमा जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पाहून घ्या, पुणे, नाशिक. बघा, आता पुणे व नाशिक या जिल्ह्यांमधून तुम्ही जर आपला हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला देखील आज पीक विमा निश्चितच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचसोबत पुढील जो काय जिल्हा आहे तो आहे अहमदनगर व सोलापूर, त्यानंतर कोल्हापूर, सांगली, बघा सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. आता बघा शेतकरी बांधवांनो, हेच ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा रक्कम जमा होते. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये पण या ठिकाणी पीक विमा रक्कम देण्याचा निर्णय शासनाने आता घेण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. जर शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली असेल तर त्यांना नक्कीच आता लाभ मिळणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही कामे नसतील केले तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. आणि त्यासोबत शेतकरी बांधवांनो बघा, आज दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होत आहे त्याची यादी या ठिकाणी आपण पाहून घेतलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता सरकारने सर्वात मोठी बातमी दिली आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आज येईल, उद्या येईल, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसल्याच प्रकारे निधी रक्कम जमा झाली नव्हती. तर आज ही बातमी डायरेक्ट न्यूज चॅनलमध्येच आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.